नमस्कार मंडळी, Me Ankita घाणेकर तुमचं सगळ्यांचं मनापासून परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही जाणार आहोत रात्री गावी, तर त्याची तयारी मी आता इथे करते. तर हे सगळे नारळ आहेत ना, हे आता गावाला घेऊन जायचे. तर आम्ही चाललेलो आहोत शिमग्याच्या निमित्ताने. तर म्हटलं हे सगळे घेऊनच जायचे होते, त्यासाठी उतरवले सगळे झाडावरून आणि इथे ठेवले ना तर त्यांना दमटपणामुळे ना सगळे बुरशी वगैरे लागते. त्याच्यामुळे गावाला राहिले तर व्यवस्थित आई त्यांना साईडला लावून ठेवतील, कारण गावाला खूप ह खेळती हवा असते आणि ना चांगले राहतात ते. आणि सूप तयार झालेले आहेत, तर त्यामुळे ते फोडून वापरायला होतील किंवा खोबरं वगैरे बनवतील ते. काय का करते तू? गावाला जायचंय, आजीकडे जायचंय, आजोबाबांना भेटायला, आजीला भेटायला जायचं का? जायचं? येतो तू? येतो? <laughs> मूड नाही त्याचा, जस्ट झोपेतून उठलाय. बाबली, आरव, आरव, आले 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 आले. आणि पूर्ण गोल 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 आमचं फिरणं चालू असतं ना आरव. डोपरं लावून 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 पुढे पुढे जायचं. तर आता मी समोर असल्यावरच त्याला मी बेडवरती ठेवते, कारण काम करताना मी त्याला खाली नाही ठेवत, नाही तर इकडे फिश टँक वगैरे इकडे तिकडे ना तो आपटत राहतो. त्या तांदळाच्या गव्हाच्या गोण्या आपण लकटतो ना, तसे तो गोण्या आपल्या स्वतःच्या लकटत असतो ना आरव. बबुली आणि म्हणे बबुली. आता थोडे भरले, आरवला सुद्धा बघता बघता सगळं करावं लागतं. आणि आता देवांगच्या बस येण्याचा टाईम झालेला आहे. तर दोन वाजून सात मिनिटांनी बस येते त्याची. तर आरवला मी झोपवलं आहे आणि डोर बंद करून मग मी त्याला आणायला जाते. तर आता देवांकला सुद्धा घेतलं बसमधून आणि तो आरव एकटा आहे म्हणून धावत धावत घरी आला.
ये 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 इकडे ये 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 ना ये या ये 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 लवकर ये लवकर ये लवकर ये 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 अरे माझी सोनी ये ये. आत्ता झोपेतून उठला आहे तो आणि तिकडे गेला. उठल्या उठल्या ये आरव, आरव ये, आरव.
A few moments later.
तर आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि आता आरवला रेडी केलं आहे, झोपला आहे तो. तर इथे बघू शकता डायपरचे ना रॅशेस होतात त्याला, त्याच्यामुळे मी त्याला डायपर यूज करणंच बंद केलं आहे. पण ट्रॅव्हलिंगमध्ये एखाद वेळेला यूज करते, नाहीतर मी त्याला रियुजेबलचे डायपर असतात ना तर ते मी यूज करते. आणि ते गाडीमध्ये सामान वगैरे टाकलं आणि आम्ही आता निघालेलो आहोत.
या टायमिंगला ना.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत पनवेलला आणि आता पनवेलला आम्ही थांबणार आहोत जेवण जेवण घेण्यासाठी. जेवण घेऊन पार्सल गाडीमध्येच खाणार, मग आपण पुढच्या प्रवासाला लागू. तर इथे आरव झोपला होता बराच वेळ मांडीवरती, तर त्याला म्हटलं पाठीत ठेव. आणि देवांक वगैरे आम्ही वेट करत होतो, देवेंद्र गेला होता घेण्यासाठी पार्सल.
पटकन बोला.
आमचं दुसरं बाळ बघूया कसं करतंय.
छूद.
त्याला उपडी आणि कुशी होऊन झोपायची सवय झाली आता.
आणि आणि ना पोयाची पण पोयाची.
उपडी होतो, उप- पोहत नाही तो, पुढे पुढे जातो डोपरडा. तर काय माहिती कसं झोपतो ह्याच्यात पण.
आई इथं दे, आई इथं दे, आई जरा इथं दे. आणि ना पाण्यात पोहतो पण.
तर तिथून निघालो आणि पनवेल पनवेलचा जो सी एन जी पंप आहे तर तिथे पेट्रोल आणि सी एन जी फिल करून घेण्यासाठी थांबलो. हाय. आम्ही इथे बा साईडला गाडी लावली होती. आरोला थोडं पाठी ठेवलं आणि दोघं झोपलेले आहेत. तर हे आहे आंब्याचं झाड. तर आम्ही घेऊन चाललेलो आहोत. तर इथे देवेंद्रचे काका आहेत ना, तर त्यांनी दिलं होतं. बोलायचे नाही, नाही बोलायचे तुला आमच्याशी. <laughs> हसला व्हिडिओ, नाही तर हसतच नव्हता घरातून आल्यापासून ना. तुला बोलायचं नाही, नाही बोलायचं तुला आमच्याशी. आ नाही बोलायचं. हो. कुठे चालला तू? गावाला चालला. आणि आता आपण पोचलेलो आहोत कर्नाळा घाटामध्ये. आता रात्रीचे वाजलेले आहेत एक सत्तावन्न. तर आम्ही निघालो साडे दहा वाजता घरातून, कारण देवेंद्र ऑफिसवरून आला आणि मग तर सॅटर्डे संडे म्हणजे आज सुट्टी असल्यामुळे ना खूप ट्रॅफिक होती. आणि इथे बघू शकता जसं गणपतीला जातो ना असा फील येत होता. फर्स्ट टाइमच आम्हाला एवढी ट्रॅफिक लागली आणि पूर्ण जाम झालं होतं, कारण वन वे तिथे असल्यामुळे ना कोलाडच्या थोडं पुढे नेहमीच ट्रॅफिक असते.
ए, काय चाललंय? अरे,
तर ट्रॅफिकमुळे मग बराच आमचा अर्धा एक तास गेला.
डोळ्यातून पाणी येतपर्यंत.
पंकुडी ते परत परत परत. दादा कुठे? दादा ते बघ. आरव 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 आरव. सॉक्सच काढले आरवचे हातातले. हा कशाला तोंडात हात घालतो? हा बाबडी बाबडी. तर वडखळ आम्ही क्रॉस केलं आणि पालीच्या थोडं आधी एवढी ट्रॅफिक लागली. रस्ता चालू आहे.
बसवाले बघ बघ. ह्याला मी उगाच टाकली यार गाडी.
पडायला होईल ना.
बाकी मोठेवाल्यांनी गाडी मोठ्याच गाडी, ह्यांना काय जास्त फरक नाही पडणार. जे टायर बघ.
हम्म पूर्ण खडी आहे पूर्ण. हळूहळू घ्या. बस लागली.
तर मग एवढं रस्ता आता माझी
आता वरती जाईल की खालूनच जाणार?
नाही
ए ए आरव आरव, काय काय कुशी नाही व्हायचं. ए ए उपडी नाही व्हायचं. <laughs> ह्याच्यात उपडी व्हायचं नाही.
यांच्या गाड्या नाही जाते वरती चढत आहे.
आरव आरव.
लफडा टाक.
हा ना, वजन पण आहे गाडीत.
ते बघ बघ ते बघ ते बघ ते बघ तिकडे बघ.
उपडी झाला. जाईल ना, जाईल रे, एवढूसच आहे. हे बघ कशी गेली बघ ट्रॅव्हल.
अरे हे बघ मग थांब जरा. हे दादा थांब. अरे यार चल ना.
चालू. अरे केवढ्या हलते.
हे बघ हात ठेवायचं. किती कंट्रोल करून ठेवलेली गाडी.
कशा एवढा खराब रस्ता असेल. अरे हा आपला लेक बघ, हा बघ, हा बघ उपडी झाला. बास्केट मध्ये उपडी झाला. ए सोनू, आता कसा हात काढशील? ए अरे काय चाललंय तुझा आरव? हसतोय खालून.
ते कुठे बघ ना, सर्व काळोख आहे.
ए बबली, आरव झोपला का आरव तू?
थांब थांब, उजेड उजेड दिसतोय. थांब थांब,
ए आरव
हाक मारतो.
शांत पडलाय रे.
एकदम झोपला तो म्हणून शांत आहे.
मग ते कसं ठेवणार ना?
उपडी झो उपडी
मग तू जाशील का?
उपडी झोपायची सवय आहे ना त्याला. आई बाबा आता.
तू जाशील का?
तर आता वाजलेले आहेत साडेतीन आणि बघू शकता की भरपूर ट्रॅफिक होती. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत इंदापूरला. एवढ्यात आम्ही ना कुठच्या कुठे गेलो असतो, पण मध्ये मध्ये खूप ट्रॅफिक आहे. मे बी सगळे शिमग्याला जात आहेत म्हणून. आणि रस्त्याचं काम पण चालू आहे ना सगळीकडे. तर आता आपण पोचलेलो आहोत माणगावला. आणि आता प्रत्येक बसवरती बघा ना, म्हणजे एस टी वरती लाल परी लिहिलेली आहे, रेड कलर देऊन.
राहू दे, एवढं नाही मला हे करायचं.
दिसतच नाही.
ती थांब, ती इथे आहे.
एवढी गर्दी आहे ना. गणपती विदाऊट गणपती आम्ही फर्स्ट टाइम बघितले. आणि हे सगळं शिमग्यासाठी आहे फक्त, नाहीतर फक्त आपल्याला माणगाव आणि त्या सिंगल रोड असतो तो तिथे ट्रॅफिक भेटते, म्हणजे असं सीझनला वगैरे. पण ह्या साईडला म्हणजे आता आपण आता घाट चढायला घेतलाय ना, घाटामध्ये नाही कधी एवढा गाड्या वगैरे दिसल्या आत्तापर्यंत, फर्स्ट टाइमच आहे. आणि हे सगळ्या शिमगा आहे सगळ्यांकडे. आणि एक तर शनिवार रविवार ज्यांच्याकडे आला असेल ना, तर सगळे झाडून घरातले आले असतील ना.
बरोबर दिसतो. ते दाखव ना, तो पहिला बोगदा जो इंडियन फ्लॅग मध्ये.
केलेला तो पहिला आणि हा आता चालू केला आहे,
हा जायसाठी आणि तो येण्यासाठी.
पण याची आता डिझाईन आत्ताच काढली, लाइटिंग अजून केली नाही,
हम्म पेंटिंग लाइटिंग आहे पण चालू नाही.
चालू तेच केली नाही अजून.
मध्ये होती नाही का आपण एकदा गेलो तिथं.
अब आता मेन आहे की सुसट आता दिसणार
हम्म काम बघ किती मस्त केलं आता.
ना.
हम्म लाईट असते तर भारी दिसते. आणि कोणतं एटीएम आहे ते?
हिताची हिताची म्हणजे ॲज की बँक नाही ते, हिताचीच ए टी एम आहे ते, एन सी आर डिबोल्ड हिताची तसं.
हिताची. आणि आम्ही तिकडून जाऊन आलो. हा कळलं. तर आता आपण आलेलो आहोत भरण्या नाक्याला आणि आता दूध आणि चहामधून खाण्यासाठी काहीतरी घेऊया थोडंसं आणि मग डायरेक्ट घरी.
नाही.
ना इथे ठेव ना.
No no no.
No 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 चलो.
चलो. धूळ बघ किती उडाली तो बघ आतमध्ये डॅशबोर्डवर आहे बघ.
हो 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 कसं कसं काय
थंडी आहे खूप. थंडी फक्त हे सकाळी गारवा म्हणून
काय हा, मग सकाळी थंडी म्हणजे बाहेर किती थंडी होती बाबा.
आहे अजून पण.
मग आहे आता मी मगाचपासून एवढं एकटं उतरत होतो.
आणि आठ नऊ वाजले की कडक ऊन, दहाच वाटत पण नाही, कोवळं ऊनच नाही, एवढं ऊन चटके लागतात.
मला तर बाबा मी कुठं टेक टेकूनच नाही बसत, कारण मला थंडीच लय वाजते.
शेबक शिमगोत्सव.
हम्म
हा मला पण वाजली बबडी. हे बघ झालं उजळलं रे.
मला लयच थंडी वाजते. मी बोलते कसं झोपू मी?
हेच ते मगाशी तू झोपलेला ना, तो असा ओरडला का? हा, हा, असं का ओरडला?
बाळाने केस ओढले ना.
बाळाने असे केस ओढले ना तुझे, केस पकडलेली ना बाळाने.
बाळ बघ कसा त्या बास्केटमध्ये पण उपडी घेऊन झोपायचंय बाळाला. हात नको लावू नाही तर उठेल.
अरे बापरे.
नको.
कोण पोहते पोहायला गेलेलं?
काय?
कोण पोहायला गेलेलं इथे? आपण इथे पोहायला गेलेलो.
काळोख आहे ना, दिसत नाही. अरे
थंडी. Got it.
अरे
आणि हा व्ह्यू पाहण्यासाठी मुंबईची लोकं म्हणजे आपलीसारखी जी जनरेशन आहे ती ना पिकनिकला वेगवेगळ्या ठिकाणी जातात, सनसेट सनराईज वगैरे बघण्यासाठी.
पण इकडे
पण गावाला ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्याला एकदम मोफत असतात. कधीही आपण हे सगळं अनुभवता येतं आपल्याला. आणि हे आहे तळ्याचं मंदिर ज्याचं काम चालू होतं आणि बघू शकता की खूप छान मंदिर बांधलेलं आहे. तर जेव्हा मंदिर तयार होईल ना तेव्हा आपण त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊच आणि तुम्हाला सुद्धा दाखवेन. तर इथली आमच्या गावच्या आधी इकडे जत्रा असते, मग ह्यांची झाली की मग आमच्या इथे जत्रा असते ती एप्रिल महिन्यामध्ये. तर आता आपण आमच्या मांडवे स्टॉपवरती पोचलेलो आहोत तर गावठाणामध्ये, आणि हे आहे आमचं ग्रामदैवत गावचं मंदिर. तर आता जर आपण एप्रिल महिन्यामध्ये जत्रेला आलोच तर तुम्हाला परत एकदा मंदिराची भेट करून देईलच मी. आणि इथून आमचं घर दोन किलोमीटर आतमध्ये आहे. तर आता गाडी आहे म्हणून आम्हाला काय वाटत नाही, पण पहिलं पण आम्ही चालत जायचो, पण सामान वगैरे असेल ना तर खूप दगदग होते. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत. तर आम्ही थांबत थांबत आलो आणि मध्ये ट्रॅफिकसुद्धा होती, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला यायला. पण आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर दोन तीन दिवस सगळे गावचे व्हिडिओ असतील, तुम्हालासुद्धा बघायला छान वाटेल आणि आम्हालासुद्धा गावाला खूप छान वाटतं. तर चला मग हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. एवढं मोकळं गेलंय बघ ना,
हे बे, हे नाही सर्व कापतात नाही माहिती. देवा
ओरडतोय
पबडी लप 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 ह्या साईडला ह्या साईडला खाली जेल.
ना आता एकदा सामान.
अरे सामान सोड.